जेवखेडा शिरसगाव वाघुळ रजाळा मार्गे सोयगाव देवी या गावाहून शेगाव पैठण दिंडी मार्गाचे रखडलेले काम आमदार नारायण कुचे यांच्या प्रयत्नानं सुरू झाल्यामुळे गावकऱ्यांनी त्यांचे आभार मानले असून काम पूर्ण करावं अशी विनंती देखील या गावकऱ्यांनी आमदार कुचे यांना केलेली आहे. तर 2019मध्ये शेगाव पैठण दिंडी मार्गाला माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे यांनी नाव देऊन उद्घाटन केलेलं होतं, पण मध्यंतरी काही कारणास्तव हे काम रखडलेलं होतं. यानंतर शिरसगाव येथील गावकऱ्यांनी देखील सार्वजनिक बांधकाम विभागासोबत पत्रव्यवहार केला, परंतु काहीच प्रतिसाद न दिल्यामुळे आमरण उपोषण केलेलं होतं. मात्र बदनापूरचे आमदार नारायण कुचे यांनी लेखी आश्वासन दिल्यामुळे तेथील गावकऱ्यांनी आंदोलन मागे घेतलं असून आमदार नारायण कुचे यांचे आभार मानलेले आहेत. सोनाजी जोगदंडे, star Maharashtra.
नमस्कार, मी सोनाजी, स्टार महाराष्ट्र न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण जालन्याच्या शिरसगाव वाघरा या गावामध्ये उपस्थित आहोत. या ठिकाणी 2018 पासून आजपर्यंत दिंडी महामार्ग होता, शेगाव पैठण हा दिंडी मार्ग रखडलेलं काम होतं. या संदर्भात गावकऱ्याच्या पाठपुराव्यामुळं या रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली. आपल्यासोबत या ठिकाणी गावकरी आहे. दादा, काय सांगाल, काय परिस्थिती होती तुमच्या रस्त्याची? रस्ता सुरू झाला, कसं वाटतंय?
आमच्या रस्त्याचा जाण्या येण्याचा खूप प्रॉब्लेम होता आणि या प्रॉब्लेममुळेच आम्ही आंदोलन सुरू केलं आणि अखेर आमच्या आंदोलनाला नारायण साहेब कुचे यांच्यामुळे यश आलं. प्रथम त्यांचे धन्यवाद आणि माझ्या वतीनं किंवा गावकऱ्याच्या वतीनं सर्वांच्या वतीनं त्यांचे धन्यवाद.
नक्कीच आपण पाहिलं तर या रस्त्यासाठी या गावकऱ्याने आमरण उपोषण पत्करलं होतं आणि याच आमरण उपोषणाची दखल घेऊन विद्यमान आमदार बदनापूर विधानसभेचे नारायणजी कुचे साहेब यांनी या उपोषणकर्त्यांना भेट देऊन हे उपोषण थांबवून या रस्त्याची कामाला सुरुवात केली. त्याबद्दल गावकऱ्यांनी त्यांचा आभार व्यक्त केला. काय सांगाल, तुम्ही उपोषण केलं या रस्त्यासाठी, काय परिस्थिती होती रस्त्याची?
रस्त्यानं आम्हाला म्हातारे माणसं दवाखान्यात आणता येत नव्हते, शाळेतल्या मुलाला खूप अशा अडचणी होत्या, परत शेतात व्यवस्थित जाता येत नव्हतं, शेतातला जो माल आहे तो माल आम्हाला व्यापाऱ्यापर्यंत नेता येत नव्हता व्यवस्थित. मग आम्ही 25 तारखेला उपोषण ठरवलं, म्हणजे खूप असा सामना केला आम्ही या रस्त्यासाठी, खूप संकटं झेलली. तर 25 तारखेला आम्ही याच्यासाठी आमरण उपोषण सुरू केलं होतं. तर 25, 26, 26 तारखेला आम्हाला या उपोषणाला यश आल्यासारखं असं कुठंतरी वाटतं. नारायण कुचे साहेब या त्या दिवशी तिथं आले, त्यांनी सांगितलं की मी आहे, मी आहे तर रोड करून देईल. आणि त्यांनी या आमरण उपोषण थांबवलं थोड्या. आम्ही काय केलं, ज्या वेळेस रोड होईल म्हणलं, नाही जर झाला तर आम्ही परत उपोषण करणार आहे. त्यांनी असं आश्वासन दिलं की बा जवखेड्यापासून तर सोयगावपर्यंत डांबरीकरण मी करून देईन, माझ्यावर विश्वास ठेवा. आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवलेला आहे आणि ते आता आम्हाला डांबरीकरण करून देतील ही आमची इच्छा आहे. म्हणजे आणि जे आमरण उपोषण केलं आम्ही, त्याला गावकऱ्यांनी आम्हाला आणि शेतकऱ्यांनी एवढा प्रतिसाद दिला की त्यांचं अभिनंदन. आणि असे जे कामासाठी तरुण मंडळीने पुढे येऊन कामं करून घेणे, हे मी त्यांना असं तरुण मंडळी पुढे आल्याशिवाय कामं होत नाही. आपण त्यांना कामं मागितल्याशिवाय ते आपल्याला कामं देत नाही.
एवढंच बोलते आणि नारायण कुचे साहेबांचे आभार मानते.
नक्कीच या ठिकाणी जे उपोषणकर्ते होते यांनी आमदार नारायणजी कुचे यांच्या मार्फत या रस्त्याचे आश्वासन दिल्यावर उपोषण सोडलेले आहे. आपल्यासोबत गावातील प्रतिष्ठित नागरिक आहे. दादा, काय सांगाल, या रस्त्याची काय परिस्थिती होती, रस्त्याचं काम सुरू झालंय, काय वाटतंय?
खरं तर म्हणजे या रस्त्याची फार दिवसापासून गरज होती आणि काही कारणास्तव हा रस्ता पेंडिंग पडत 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 फार दिवसापासून चाललं होतं. पण या आंदोलनकर्ते किंवा आमचे शेतकरी यांनी थोडं पुढाकार घेऊन आणि नारायण साहेब कुचे यांनी ह्या रस्त्याला हातभार लावला, त्यांचे मी आभार व्यक्त करतो. आणि
नक्कीच आपण जर पाहिलं तर आमदार साहेबांचे या गावकऱ्याच्या वतीनं विशेष आभार केले जात आहेत, कारण त्यांच्याच मतदारसंघामधील ही परिस्थिती होती आणि त्यांच्या एका व्हिजिटमुळं त्यांनी प्रशासनाला सांगून या रस्त्याच्या कामाला सुरुवात केलेली आहे. त्याबद्दल गावकरी त्यांचा आभार व्यक्त करतायत. काय सांगाल, तुम्ही या गावचे रहिवासी आहात, हा जो रस्ता आहे दिंडी महामार्ग म्हणून या रस्त्याचं उद्घाटन झालं होतं, मात्र काही कारणास्तव तो बंद पडला होता, पण गावकऱ्याच्या पाठपुराव्यामुळे परत सुरू झालेला आहे. काय वाटतंय?
काम तर सगळ्यालाच चांगलं वाटतं. सर्व शेतकऱ्यांनी, उपोषणकर्त्यांनी, सगळ्यांनी त्याच्यात सहकार्य केलं, त्याच्यामुळं हा रस्ता कामाची आज सुरुवात पण झाली. आमदार साहेबांनी सगळ्याला आश्वासन दिलं की पूर्ण काम करतो. त्याच्यानंतर आपण आता याच्यानंतरचा पुढचाही त्याचा पाठपुरावा करू, पूर्ण काम करून घेऊ.
नक्कीच गावकरी पुढील येणाऱ्या अडचणीचा देखील पाठपुरावा करण्याचं बोलतायत. काय सांगाल, या रस्त्या संदर्भात तुम्ही मोठ्या प्रमाणात आवाज उठवलेला आहे?
इथं पहिले इकून जायला जर म्हणलं, आमचे जर कधी कोणी बिमार पडले तर आम्हाला यायलाच पण रस्ता नव्हता. काही पेशंट असे झाले तर रस्त्यांनाच काहीतरी त्याला इजा झाल्या आणि आता हा रस्ता सुरू होऊ राहिला. नारायण कुचे साहेब यांनी जे काल येऊन आमचं उपोषण स्थगित केलं, त्यांचे मी आभार मानतो आणि हे काम पुरं करा हेच म्हणतो.
नक्कीच या ठिकाणी जे रस्त्याचं काम आहे हे चांगल्या प्रकारे कामाला सुरुवात झालेलं आहे. संबंधित ठेकेदाराने या ठिकाणी यंत्रसामुग्री आणून या रस्त्याच्या कामाला सुरुवात केलेली आहे. या ठिकाणी जे गावकरी आहे, प्राथमिक स्वरूपामध्ये जेवढे गावकरी या ठिकाणी उपस्थित झालेले यांनी विद्यमान आमदार नारायणजी कुचे यांचा विशेष आभार मानलेला आहे. त्यांनी या कामाचा पाठपुरावा करून हा रस्ता पूर्ण करावा अशी अपेक्षा हे गावकरी करतायत. Sonaji Jogdande, star Maharashtra news, Jalna.